अरे या भडव्याला अटक, अरे या नराधमाला अटक, अरे या बलात्काराला अटक, अरे या नराधमाला अटक, अरे या भडव्याला अटक, अरे या परप्रांतीयाला अटक, अरे आमच्या मराठी भगिनीवर हात टाकणाऱ्याला अटक, अरे आमच्या मराठी तो काय?
तुम्ही कशाला वर जाताय?
हा,
आणतील ना ते.
ऐका ना, ऐका ना, पी I साहेब असतील किंवा आपले
काय कारवाई झाली ते पण कळलं.
अहो, ऐका ना.
कारवाई झाली नाही.
अरे अटक करा, अटक करा, सूरज शर्माला अटक करा, अटक करा, अटक करा, सूरज शर्माला अटक करा, अटक करा, अटक करा, सूरज शर्माला अटक करा, अरे अटक करा, अटक करा, सूरज शर्माला अटक करा. सूरज शर्मा, सूरज शर्मा, सूरज शर्मा, सूरज शर्मा, सूरज शर्मा.
या परप्रांतीय भडव्याचं करायचं काय?
अटक करा, सूरज शर्माला अटक करा, सूरज शर्माला अटक करा.
अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा,
हमसे जो टकराएगा हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा, मिट्टी में मिल जाएगा.
एक वडा दोन पाव,
सूरज शर्मा बाहर खाओ,
एक वडा दोन पाव. मी सांगते आपल्याला, आणि तरी त्या माणसाची नजर खूप चांगल्या पद्धतीने त्याच्याकडे आहे. नाही नाही, रोज येऊन आंदोलन करायचं इथं, रोज येऊन आंदोलन करायचं इथं.
हा, हे पण गुन्हा आहे ना.
अहो, त्या सगळ्या गोष्टी पुढच्या आहेत.
म्हणजे क्राईम कुणीकडे घडतोय?
शासनाची पुणे विद्यापीठाची फसवणूक आहे. उद्याला जर अशी एका ठिकाणी कॉलेज रजिस्टर आणि एका ठिकाणी कॉलेज चालू शकत नाही, हा पण एक मोठा गुन्हा आहे. त्यामुळे त्याची पण तुम्हाला मी तुमच्या समक्ष, सगळ्यांच्या समक्ष तुम्हाला सांगतोय, तुम्ही त्याची चौकशी केली पाहिजे. तुम्ही त्या तुमच्या त्या जबाबात आल्या की महाराष्ट्र विद्यार्थी यांनी माहिती दिल्याप्रमाणे आम्ही चौकशी करतोय.
त्याला परवानग्या मागा ना कॉलेजच्या.
रजिस्ट्रेशन
कॉलेजच्या परवानगी तरी मागा, आपण नका करू, परवानगी मागा.
कोणाच्या परवानगीने तर शिफ्ट झाला इथे? कॉलेज भलतीकडे
बोर्ड पण नाही. आम्ही इकडे थांबू का खाली सर?
वडा दोन पाव, एक वडा दोन पाव.
एक वडा दोन पाव. अरे बघता काय? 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 अरे बघता काय?
ठाकरेंचा, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा. अरे अटक करा, अटक करा. वर नाही नाही नाही, त्याला खाली, त्याला खाली. हा, अटक करा.
या परप्रांतीय भडव्याचं करायचं काय? या परप्रांतीय भडव्याचं करायचं काय? अटक करा.
म्हणून तुम्ही आज आंदोलन करतायत, काय नेमकं?
हा सूरज शर्मा नावाचा या रिम इन्स्टिट्यूट, रामचंद्रन इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटचा हा चेअरमन आहे. हा चेअरमन इथे आमची एक मराठी भगिनी आहे जी इथे कामाला होती. एप्रिल महिन्यापासून तिच्यावरती हा अत्याचार करतोय, तिच्यावरती हा अश्लील नजरेने, अश्लील वर्तन, लज्जास्पद तिला वाटेल अशा पद्धतीने वर्तणूक करतोय आणि मुलींना, स्टाफला आणि एक स्टुडंटला फार्म गे टीम आउटिंगच्या नावाखाली फार्म हाऊसवरती घेऊन जायचे गिरीवनला, त्यांना दारू पाजायची, त्यांना शॉर्टस्कर्ट्समध्ये ये असं सांगायचं, दारू पाजायची, त्यांच्याबरोबर स्विमिंग पूलमध्ये त्यांना ढकलायचं, त्यांचे व्हिडिओ काढायचे, नंतर त्यांना ब्लॅकमेल करायचं. अशा पद्धतीने तो टीम आउटिंगचे प्रयत्न करतो. इथे त्यांनी अनेक महिलांवरती अशा पद्धतीने अत्याचार केले. आठ जूनला सुद्धा अशा पद्धतीची पार्टी गिरिवनला झाली, ज्याची माहिती आम्ही पोलिसांना त्याच वेळी दिली होती की तिथे पंचवीस महिला स्टाफ आणि काही एक स्टुडंट आणि हा सूरज शर्मा आणि त्याचे काही मॅनेजमेंटची लोकं अशा पद्धतीने पार्टी केली. त्या पार्टीला आमच्या महिला भगिनीनी जी पीडित आहे तिने त्या ठिकाणी यायला नकार दिला, म्हणून तिला लागलीच तोंडावरती बोलून कामावर काढून टाकलं. तिने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे तक्रार केली. ही तक्रार केली असता आमचे राम भाऊ बोरकर असतील, प्रशांतजी कोणते आणि आमच्या शहराचे सगळे इतर वरिष्ठ पदाधिकारी म्हणून आम्ही त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला जाऊन पोलीस स्टेशनला सहा तास थांबून आम्ही गुन्हा दाखल करून घेतला. त्या ठिकाणी विनयभंगाचा गुन्हा त्या सूरज शर्मावर दाखल झाला. आजपर्यंत त्या सूरज शर्माला यांनी अटक केली नाहीये. प्लस त्याला पाठीशी घालण्यात येते. त्याला पोलीस चौकीमध्ये जाऊन भारतीय जनता पक्षाचा एक स्थानिक नेता ज्यांनी आमदारकी लढवली आणि त्याचे गुंड आणि आज स्वतः सूरज शर्मा आणि त्याची बायको ती जाऊन त्या मुलीवरती दबाव टाकते, तिला म्हणते तू माघार घे तक्रार. दररोज तिला कॉलेजच्या वेगवेगळ्या प्रशासनातल्या लोकांकडनं फोन जातोय, तिला आम्हीच दाखवलं जाते, तुला बढती देतो, तिला पगार वाढून देतो, सांगल्या तिला पैसे देतो, दबाव टाकला जाते. तिच्या घरामध्ये वेगळे वेगळे लोक फोन करतायत सारखे, तिला अननोन नंबरवर फोन येतोय. आज तिची मानसिक परिस्थिती खूप गंभीर आहे. ही आमची मराठी तरुणी आहे, आणि हा परप्रांतीय झारखंडचा सूरज शर्मा जर अशा पद्धतीने आमच्या मराठी भगिनीवरती अत्याचार करतोय, महाराष्ट्राच्या पुण्यासारख्या सांस्कृतिक राजधानीत जर आमच्या मराठी भगिनी सुरक्षित नसतील तर काय करायचंय? आणि भाजपची ही जी काही मंडळी आहे, ते देवेंद्र फडणवीस साहेब, गृहमंत्री साहेब याच्यामध्ये लक्ष घालतील का? ते परप्रांतीयाच्या बाजूने आहेत का माझ्या मराठी तरुणीच्या बाजूने आहेत? आज गुन्हा नोंद व्हायला इतका वेळ लागतोय. गुन्हा नोंद करताना त्या मुलीला हाकलून देण्यात आलं. आज पाच पाच दिवस त्याला अटक नाही, त्याला बोलवलं नाही. याच इन्स्टिट्यूटमध्ये काल तो सूरज शर्मा हजर होता. आम्हाला पोलिसांकडनं मदतीची अपेक्षा आहे, आम्हाला पोलिसांची संघर्ष नकोय. या ठिकाणी व्यवस्थेने आणि पोलिसांनी अशा मुजोर परप्रांतीयांना ज्यांनी इथं धंदा मांडला शिक्षणाचा, खोटी इन्स्टिट्यूट चालू केली आहे, इन्स्टिट्यूटचा पत्ता खोटा आहे, नाव खोटं आहे, मान्यता खोट्या नावाने आहे, पाच पाच पट खोट्या फिया वसूल केल्या जाणारा हा धंदा मांडणारा हा सूरज शर्मा, ठीक आहे, याच्या मागं कोणाचा राजकीय वरद असतोय, याच्यासाठी कोणी कोणी आलं, कोण कोण मुलीवरती दबाव टाकतोय, या सगळ्याचा तपास घ्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे ज्या शिकणाऱ्या ज्या मुली आहेत आणि विमन स्टाफ आहेत ना, त्या सगळ्यांची चौकशी करा. जर तुम्ही इथे चौकशी केली तर मुली समोर येऊन सांगतील की हा सूरज शर्मा हा कसा हरामखोर आहे. आज हा सगळ्या लोकांना स्वतःचं एक वेगळं चित्र मांडून सांगतो, परंतु ह्याच्या मागचा हा नराधम आज समोर आणलाय. आज एक महिला भगिनी या ठिकाणी उभे राहिले. माझी विनंती आहे सर्वांना, एक भाऊ म्हणून, एक महाराष्ट्रातील एक नागरिक म्हणून एक मराठी भगिनीच्या मागे आपण उभं राहिलं पाहिजे. सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि सन्माननीय अमित साहेब ठाकरे आम्हाला कायम या बाबतीत मार्गदर्शन करता, आदेश देतात. ज्या ज्या ठिकाणी मराठी म्हणून अन्याय होईल त्या त्या ठिकाणी आम्ही असतोच. असे परप्रांतीय जर येऊन आमच्या मराठी मुलीच्या अंगावर हात घालणार तर हा हात तोडून त्या ठिकाणी टाकला जाईल, हा शब्द आज तुमच्या समक्ष देतो.
या परप्रांतीय भडव्याचं करायचं.